we हिंगोली विधानसभेची जागा धनगर समाजाला द्या भाजपा नेते रावसाहेब दानवे यांच्याकडे मागणी धनगर समाज युवा मल्हार सेनेचे मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे यांनी दिले निवेदन भाजपा नेते माजी विधान परिषद आमदार रामरावजी वडकुते यांना हिंगोली विधानसभेचे उमेदवारी द्या अशा मागणीचे निवेदन भाजपा महाराष्ट्र विधानसभा निवडणूक प्रचार प्रमुख माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्याकडे हिंगोलीत धनगर समाज युवा मल्हार सेनेचे मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे यांनी निवेदन दिले यानि तसे नमुत तसे या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की हिंगोली विधानसभा मतदारसंघात ओबीसी तसेच धनगर समाजाचे मोठे प्राबल्य आहे यामुळे ओबीसी नेते रामरावजी वडकुते यांना हिंगोली विधानसभेची उमेदवारी भारतीय जनता पार्टीकडून सोडावी तरच सीट निवडून येऊ शकते अन्यथा ओबीसी आणि धनगर समाज भारतीय जनता पार्टीला मतदान करणार नाही असे सांगितले माजी आमदार रामराव वडकुते हे हिंगोली विधानसभेत सर्व जाती धर्माला घेऊन चालणारे नेते आहेत त्यांना भाजपकडून उमेदवारी हिंगोलीतून मिळाल्यास ओबीसी अल्पसंख्याक समाज मतदान करू शकतो व ही भारतीय जनता पार्टीची सी सीट त्यामुळे एकूण जिंकून येऊ शकते अशी मतदारसंघात चर्चा आहे अशी माहिती धनगर समाज युवा मल्हार सेनेचे से मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले बेधडक चोवीस तास साठी मुख्य संपादक गोपाल सातपुते मी धनगर समाज व मल्हारसेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे आज हिंगोलीमध्ये महाराष्ट्र राज्याचे निवडणूक प्रमुख म्हणून मान्य श्री रावसाहेब दानवे यांनी एक पक्षाची बैठक व छोट्या खनिक मेळावा घेतला होता आणि उद्याच्या विधानसभा निवडणुकीसाठी या ठिकाणी एक त्यांच्या पक्षाच्या वतीने एक आखणी होती पण मी धनगर समाज किंवा मल्हार्थ सेना महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीनं आज रावसाहेब दानवे यांना एक निवेदन दिलं की हिंगोली मतदारसंघामध्ये धनगर समाज बहुसंख्यानं आहे आणि आजपर्यंत हिंगोलीमध्ये कुठल्याही धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली नाही म्हणून रावसाहेब दानवे यांना मी एक विनंती केली जर उद्याच्या विधानसभेची धनगर समाजाला जर उमेदवारी नाही मिळाली तर धनगर समाज हा भारतीय जनता जन्त, जनता पार्टीला काळे झेंडे दाखवून निरसेध करल मतदान तर त्यांना करणारच नाही पण भारतीय जनता पार्टीला मात्र काळे झेंडे दाखवण्याचं काम धनगर समाज जिव्हा मल्हारसेना महाराष्ट्र राज्य ही संघटना निश्चितच केल्याशिवाय शांत बसणार नाही शंभर टक्के आजपर्यंत आम्ही भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवला त्यांनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये सांगितलं होतं जर आमची सत्ता आली तर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ आजपर्यंत आरक्षण तर दिलंच नाही पण आमच्या धनगर समाजाचा फक्त वापर करून घेतला जातो आणि धनगर समाजाला कुठल्याही पदावर घेतल्या जात नाही जिल्ह्यामध्ये मान्य श्री रामरावजी वडकुते साहेब यांचं चांगलं काम आहे राष्ट्रवादीमध्ये विधान परिषदेवर सुद्धा त्यांना घेतलं होतं पण त्यांनी काही कारण असतो ते बीजेपी मध्ये त्यांनी प्रवेश घेतल्याच्या नंतर रा आमचं म्हणणं आहे की बाबा हिंगोलीमध्ये बहुतांश धनगर समाज आहे आणि रामरावजी ओडकुते साहेब यांना त्यांनी तिकीट द्यावं